नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, उद्यापासून पितृपक्ष सुरू होत आहेत आणि हे पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून तर सर्व पितृ अमावस्येपर्यंत हे पितृपक्ष असतात. म्हणजे हा पितृ पंधरवाडा असतो आणि या पितृ पंधरवाड्यामध्ये अशी मान्यता आहे की जे आपले पित्र आहेत ते पृथ्वीवर येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर त्यांना संतुष्ट करण्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात किंवा वेगवेगळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. तर त्यातलाच एक महत्त्वाचा पदार्थ आज मी घेऊन आलेली आहे. तर तो पदार्थ मी कसा बनवते तर हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हां, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला मैत्रिणींनो, आता रेसिपीला आपण सुरुवात करू.
रेसिपी बनवण्यासाठी मी इथे प्रथम तर अर्धा वाटी तांदूळ एक पंचवीस ते तीस मिनिट भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास मी भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आता मी तांदूळही मिक्सरला वाटून घेते आणि यामध्ये आता वेगळं पाणी घालायची आवश्यकता नाही, त्याच पाण्यामध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि बघा या पद्धतीचं असं पातळसर बॅटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी इथे कढई ठेवलेली आहे. बघा कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी तूप घालून घेते आहे. तर इथे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे एक चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तर मी इथे पाच सहा बदाम, पाच सहा काजू आणि दोन चमचे मनुके घेतलेले आहेत आणि तुम्ही यामध्ये चारोळीही घालू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, सोनेरी रंग येईपर्यंत किंवा यातले मनुके ना असे टम्म फुगेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा इथे आता मनुके छान टम्म फुगलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही आपलं जे घरचं खोबरं असतं ते बारीक किसणीने किसून घेऊन घालू शकता. आणि हे खोबऱ्याचा जो किस आहे तो सुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही दोन तीन चमचे खवा घालू शकता, नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घातली तरीही चालेल. मिल्क पावडरसुद्धा आपल्याला एखाद मिनिटभर व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये दूध घालून घ्यायचे. तर बघा इथे मी दोन कप दूध घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दूध घालू शकता, म्हणजे अर्धा लिटर दूध घातलं तरीही चालेल, पण मी इथे दोन कप दूध घालून घेते आहे आणि एक कप इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. बघा तुम्ही संपूर्णतः दूधही वापरू शकता बरं का मैत्रिणींनो. तर बघा आता हे सर्व मिक्स करून घेते आहे मी.
आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं आणि हे थोडंसं आहे ना आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि मधून मधून आपल्याला हे हलवत राहायचं आहे बघा, म्हणजे खाली लागणार वगैरे नाही, कारण यामध्ये ना आपण मिल्क पावडर घातलेली आहे म्हणून. तर बघा याला आता थोडीशी उकळीही फुटलेली आहे. मधून मधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं ते होतं. तर आता याला चांगलं खळखळून उकळी काढायची आहे आणि चांगली उकळी आल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण तांदळाचं बॅटर बनवलेलं होतं भिजवलेल्या तांदळाचं, तर ते बॅटर घालायचं आहे. आणि तांदूळ इथे तुम्ही कुठलाही सुगंधी तांदूळ वापरू शकता, बासमती, आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ जरी वापरला तरीही चालेल. तर आता आपल्याला हे सर्व मिश्रण एक पाच ते सात मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. अगदी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये साखर घालायची. तर इथे एक वाटी साखर मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकता. तुम्हाला गोड हवं असेल तर अजून एक्स्ट्रा दोन चमचे साखर घालू शकता. त्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. म्हणतात ना कुठल्याही गोड पदार्थाला मिठाने चव येते, त्यासाठी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मी आता मिक्स करून घेते. बघा किती घट्टसर आणि मस्त टेक्स्चर आलेलं आहे आपल्या खिरीला. त्यानंतर इथे मी सात आठ काड्या केशराच्या घालून घेतलेल्या आहे. केशराने छान नैसर्गिक रंग येतो आपल्या खिरीला आणि चवही छान लागते. त्यामुळे मी इथे आठ दहा काड्या केशराच्या घालून घेतलेल्या आहे आणि पुन्हा याला एक दोन तीन मिनिट उकळवून घेतले. त्यानंतर इथे
पाव चमचा इलायची पावडर घालून घेतलेली आहे. इलायची पावडरने सुद्धा छान फ्लेवर येतो. पुन्हा एकदा आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा खूप सुंदर आणि घट्टसर अशी खीर इथे आपली तयार झालेली आहे. बघा थोडीशी जवळून दाखवते. तुम्ही सुद्धा असे पितृपक्षामध्ये अशी खीर बनवून बघा, अगदी छानच खीर इथे तयार झालेली आहे. तर नक्कीच बनवून बघा.
तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना मला असे छान छान आणि नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं, त्यासाठी छान छान कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी पुन्हा सांगते की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यांचेसुद्धा खूप खूप मी आभारी आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.